पाण्यासाठी अनोखं फोन आंदोलन. हॅलो मुख्यमंत्री साहेब, आमच्या मागण्या पूर्ण करा. प्रत्येक शेतकरी करणार मुख्यमंत्र्यांना फोन. हक्काच्या पाण्यासाठी सांगोल्यात अनोखे आंदोलन. मंत्रालयात फोन करून ग्रामस्थांनी मांडली आपली मागणी. सांगोला तालुक्यातील जवळा गावात आज पाणी आरक्षणासाठी पहिला लढा ग्रामस्थांनी सुरू केला आहे. टाटा आणि कोयना धरणातील हक्काचे पाणी मिळावे, प्रत्येक तालुक्यास हक्काचे पाणी आरक्षण मिळण्यासाठी सांगोल्यात आजपासून फोन करा आंदोलन सुरू झाले आहे. या भागात कायमचा दुष्काळ हटवा, कर्जबाजारी राज्याचा पैसा वाचावा यासाठी वॉटर आर्मीचे प्रमुख प्रफुल्ल कदम यांच्या पुढाकाराने तरुणांनी आंदोलन सुरू केले आहे. रोज दिवसभरात गावातील प्रमुख चौकात जमून मंत्रालय, मुख्यमंत्री निवास, मुख्य सचिव यांच्या कार्यालयात फोन करून आंदोलनाच्या 10 मागण्या मांडायच्या, मुख्यमंत्र्यांपर्यंत पोहोचवायच्या असा निरोप त्यांना द्यायचा. अशा पद्धतीने आंदोलन सुरू राहणार आहे. रास्ता रोको, उपोषण, बंद, संप करून काही काळासाठी आपल्या प्रश्नाकडे सरकारचे लक्ष वेधण्याऐवजी थेट सरकारलाच फोन करून आपलं गाऱ्हाणे मांडण्याचा इथल्या ग्रामस्थांचा हा नवा प्रयत्न आहे.
हॅलो हॅलो नाही हो.
मी सांगोला तालुक्यातील जवळा येथून माननीय प्रफुल्लभैया कदम साहेब यांनी जे अनोखासं शेतकऱ्यांच्या पाणी हक्कासाठी मंत्रालयामध्ये फोन आणि फोनद्वारे आंदोलन हे अभियान सुरू केलेलं आहे, त्या संदर्भात आपल्याला विचारणा करतोय की त्यांनी जे 10 मागण्या मांडलेल्या आहेत त्या तुम्ही कधी मान्य करणार आहात याबद्दलची आम्हाला संपूर्ण माहिती तुम्ही सांगा आणि त्या मान्य झाल्या पाहिजेत, त्यासाठी आम्ही पाठिंबा देतोय.
एकच मिनिट.
तुम्ही आता याबद्दल बोला. हॅलो.
पुन्हा एकदा डायल करा. या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रात आणि मराठवाड्यातलं हक्काचं पाणी टाटा आणि कोयनाच्या धरणात तब्बल 116 TMC आहे. या ठिकाणी प्रचंड राज्यामध्ये दुष्काळ आहे. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही लढा देतोय, परंतु 26 जानेवारीचा अल्टिमेटम देऊनही शासनानं ते पाळलं नाही. म्हणून आम्ही सगळी दुष्काळी भागातली जनता आजपासून दररोज सतत माननीय मुख्यमंत्र्याचं कार्यालय, वर्षा बंगला आणि मुख्य सचिवांचं कार्यालय या ठिकाणी दररोज आमच्या हक्काचं पाणी कधी देणार आणि आमच्या मागण्या मान्य कधी करणार हे आंदोलन आम्ही या ठिकाणी सुरू केलेलं आहे. आमची या ठिकाणी मागणी आहे की कृष्णा खोऱ्यामध्ये सुद्धा अतिरिक्त पाणी आहे ते सुद्धा दुष्काळी भागाला दिलं पाहिजे. त्याचबरोबर राज्यातल्या 105 उपसा सिंचन प्रकल्पाचं 19% जे उर्वरित बिल आहे ते सुद्धा त्या ठिकाणी माफ झालं पाहिजे. मान कोरडा नदीच्या 5 TMC पाण्याची तरतूद झाली पाहिजे आणि या मराठवाडा आणि दुष्काळ या ठिकाणी पश्चिम महाराष्ट्रातल्या दुष्काळी भागाला जे कृष्णा लवादाचं दुसरं लवादातलं किंवा अतिरिक्त पाणी शिल्लक आहे ते सुद्धा त्या ठिकाणी फेरनियोजन करून वाटप करण्यात यावं. ही अत्यंत अभ्यासपूर्ण आणि महत्त्वपूर्ण 10 मागण्यासाठी आंदोलन सुरू आहे. ह्या जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर आमचं हे आंदोलन चालू राहणार आहे. मी या ठिकाणी शासनाला आणि महाराष्ट्राच्या जनतेला सांगू इच्छितो, या 10ही मागण्याला कोणत्याही प्रकारची निधी नाही, कसल्याही प्रकारची निधीची गरज नाही. शासनाने या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात, अन्यथा मागण्या मान्य होईपर्यंत दररोज आमचे गावागावातले शहरातले शेतकरी या ठिकाणी फोन आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. दररोज या ठिकाणी तुम्हाला फोन येईल. या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं कार्यालय, वर्षा बंगला आणि त्या ठिकाणी मुख्य सचिवांचं कार्यालय, हे जरी फोन तुम्ही बंद केले तर या ठिकाणी फोन आम्ही शोधू आणि त्या ठिकाणी फोन करू आणि आमच्या हक्काचं पाणी मागू. हे देशातलं सगळ्यात अभिनव आंदोलन आहे. आणि पाणी आरक्षण ज्या पद्धतीनं जाती धर्माचं आरक्षण या ठिकाणी चालू आहे त्या पद्धतीनं अत्यंत जलविज्ञाननिष्ठ, अत्यंत अभ्यासपूर्ण तालुक्यानिहाय किमान पिण्यासाठी, जनावरांच्या चाऱ्यासाठी आणि आमच्या शेती आणि फळबाग टिकवण्यासाठी या ठिकाणी हे आंदोलन आम्ही सुरू केलेलं आहे. आणि त्यासाठी पाण्याचं आरक्षण तालुका निहाय निश्चित केलं पाहिजे, ही अत्यंत अभ्यासपूर्ण मागणी आम्ही या ठिकाणी केलेली आहे आणि राज्यातून खूप मोठा प्रतिसाद येतोय. शासनाने या ठिकाणी त्वरित कारवाई करावी अशी आमची कळकळीची विनंती आहे.